विकास दिलाय लाभार्थ्यांना घरोघरी. आता या माऊलीच्या खिशात तर काय पैसे आहेत बाबा, तुम्ही किती आलेत, किती आलेत अकाउंट मध्ये, किती केल्या तुम्ही नोंदी यांना? हायेस्ट नोंदी केल्या म्हणून उल्लेख झाला. भाजपची मीटिंग होती, मला आता आठवलं, भारतीय जनता पार्टीच्या मीटिंग मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी उल्लेख केला की सुरेश धसांच्या आष्टीमध्ये काय ब्याण्णव हजार का काहीतरी, आणि एक आपल्या अं, नाही अजून एक कोण आहे आपलं संभाजी पाटील निलंगेकरच्या मतदारसंघ ब्याण्णव हजार नोंदी झाल्या. त्यांनी आवर्जून नाव घेतलं की यांनी एवढ्या नोंदी केल्या. किती पैसे मिळाले ना? साडेसात हजार रुपये मिळाले, बरोबर आहे? मग ते काय तुम्ही ठेवले ना, आपला सख्खा भाऊ असेल ना, किती ओवाळणी टाकतो प्रकाश बहिणीला, बहीण आहे का? किती ओवाळणी टाकतो बाबा? पाचशे एक. तू किती टाकतोस? हसायलाच त्याला. सुरेश तू तर करोडपती आहेस, तू किती टाकतोस? शंभर टाकतो. तुझा मेवना आहे का तो? तुझा मेवना असेल ते. महेंद्र तू किती टाकतो? तुम्ही किती टाकता अण्णा? पाच दहा लाख तर टाकावं लागेल ना. हजार. विजूभाऊ तुम्ही? हा, तुमच्या सगळ्यांचं रक्त पाणी घाम सोडा, तुमचा जीव सुद्धा माझ्याच मालकीचा आहे, माझ्याच मालकीचा आहे. तुम्हाला देता पण येणार नाही, शपथ आहे माझी, तुम्हाला जीव सुद्धा द्यायचा नाही, एवढा प्रेम तुम्हाला माझ्यावर. या माऊलीच्या खिशात पण, खिशात नाही अकाउंट मध्ये साडेसात हजार आहेत. सख्खा भाऊ एक वेळ प्रेम करणार नाही, पण मुख्यमंत्री लाडकी बहीण मुख्यमंत्री मात्र तुमचे लाड केल्याशिवाय राहणार नाही. सख्खा भाऊ हजार रुपये वर्षाला पाचशे रुपये बघा, हे एवढे कमवतेत, एवढे पाणी पुरवठ्याच्या योजना, एवढे रस्ते, एवढे पत्र घेऊन जातात माझ्याकडून, आणि ते आई बहिणीला पाचशे एक हजार देतात. पण आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहिणी महिन्याला तुम्हाला पंधराशे दिले, म्हणजे सख्या भावानी वर्षाला दिले त्याच्यापेक्षा जास्त महिन्याला दिले. आणि आता तर उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की येणाऱ्या काळामध्ये आम्ही एकवीसशे रुपये महिलांना देऊ. आणि आघाडीवाले काय म्हणतात, तीन हजार देऊ, पाच हजार देऊ. आम्ही इतके दिवस कुणी झोपा काढायला सांगितले होते, का नाही दिले? अडीच वर्ष सरकार होतं की नाही, द्यायला पाहिजे होतं ना, नाही दिले. द्यायची दानत पाहिजे, दानत.
मी गरीबात गरीब माणूस बघितलाय. मला माझ्या डोळ्यात पाणी येते कधी कधी. एखादा म्हातारा गावातला येतो, पांढरी दाढी, मळकं धोतर, आणि माझ्या हातात ना हळूच मळकी नोट ठेवतो. मी शपथ सांगते, इतका माझा जीव भरून येतो ना. ते इलेक्शन मध्ये टाकते हो शंभर रुपये हातात माझ्या, इतका जीव. तुम्ही होतात का त्या वर तरी? एक तर आमचा मराठा समाजाचा पोरगा आहे, कुठे गेला, इथं नाही, तो बीडमध्ये, त्याची जमीन विकली होती. जमीन विकल्यावर मला मला ताई पहिला जमीन विकल्यावर पैसे आले तुम्हाला द्यायचे. मी आठवडाभर त्याला टाळत होते. मी म्हणलं मी कुणाकडून पैसे घेते, घेते का मी कुणाकडून पैसे? कुणाकडून घेत नाही मी पैसे, काहीच घेत नाही मी कुणाकडून प्रेमाशिवाय. आणि मग त्यांनी मला आणून दिले. ही भावना आहे. आज या माझ्या माय माऊलीच्या अकाउंटमध्ये पैसे, तिला किती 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 समाधान आहे तुम्हाला सांगते.